महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
संग्राम लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आपण या ठिकाणी घारगाव, श्रीगोंदा तालुक्यातील घारगाव या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी असंख्य नागरिक घारगावकर या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आलो आहोत की नक्की घारगाव घारगावकरांच्या मतात कोण मनात कोण आहे. सुचला तर मग पाहूया. तिकडून तिकडून सुरुवात. काय वाटतं आपल्या मनात कोण आहे?
विखे पाटील.
कशामुळे वाटतं विखे पाटील?
बाकीच्या मागल्या पाच वर्षात त्यांनी भरपूर कामं केलीत, रस्त्याचे केले, धरणांचे केले, बाकी शेतकऱ्यांचे केलेत आणि पंतप्रधान मोदीच होणार आहे, शंभर टक्के खात्री.
नमस्कार, काय नाव आपलं?
नवनाथ रामचंद्र थिटे, घारगाव.
राहणार काय वाटतं, काय कोण आहे मनात आता?
नाही, आमची बी इच्छा तीच. आम्ही नागवड्याचीच माणसं आहेत, नागवड्याबरोबर विखे पाटील, विखे पाटील.
काय नाही, लोकशाही बळकट करण्यासाठी विखेच.
कशामुळे वाटतं विखे?
म- मोदी सरकारने जी धोरण अवलंबलीत ना, त्याचा अनुसरून चालायचं पुढं.
विखे पाटील.
कशामुळे वाटतं विखे?
विखे पाटलांनी कामं तेवढी केली पाच वर्षात.
अहो, गावाचा रस्ता नाही केला.
आमच्या एक मिनिट ऐका ना राव, तुम्हाला सांगितलं बसा ना. अहो, आता इथं माळवाडी रस्ता घारगावमधला माळवाडी रस्ता दिला आहे त्यांनी. दु दुसरी गोष्ट, घारगाव ते भानगाव हा हा रस्ता पंतप्रधान योजनेमध्ये बसवलेला आहे. गावामध्ये अजून काय पालखी इतर बी कामं काही चालूच आहेत ना सारखी. का एकाच गावाचं बघायचं का त्यांना? जिल्ह्यामध्ये गावं किती इथं सगळ्या गावाला वाटून वाटून द्यावंच लागतं ना. हां,
पण आता काही नागरिकांचं म्हणणं आहे की सुजयदादा विखे फोन उचलत नाही, फोन उचलत नाहीत, काही अडचणी असतात, काम असतात काही
म्हणजे तसं बिलकुल नाही आहे. काय मग कायम फोन त्यांचा ओपन असतो, कधीही फोन करा. आता फोन लावू का लगेच बोलतील.
एकंदरीत घारगावमध्ये थोडा संमिश्र असा प्रतिसाद भेटत आहे की काही लोक काय मत आहे?
मी माजी सरपंच घारगाव ग्रामपंचायत. माझं मत असं आहे की आजपर्यंत भाजपचंच काम, मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, काम केलं, पण परिस्थिती भाजप पूर्वीचं जे भाजप ओरिजिनल भाजप होतं, अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, हे भाजप नाही राहिलं. त्यांच्यानंतर जी मोदी सरकार आली, ही मोदी सरकार झाली. आज रथ बी मोदीचाच फिरतोय. दोन्ही पहिली गोष्ट, काँग्रेसने काय केलं आणि मोदींनी दहा वर्षात काय केलं. काँग्रेसने जे करून ठेवलं ते मोदींनी ह्या दहा वर्षात विकले. रेल्वे स्टेशन विकले, एअरपोर्ट विकल्या. तुम्हाला सांगतो, जे गव्हर्नमेंट सर्व्हिस होत्या रेल्वेमध्ये, जे आपले तरुण पोरं कामाला सर्व्हिसला लागायचे, ते सर्व्हिस ठेकेदारी पद्धतीने दिली. म्हणजे याचा अर्थ ठेकेदारी पद्धतीच्या मार्फत तो पैसे खाणारा माणूस ठेकेदार असणार आहे आणि कष्ट करणारा माणूस कष्ट करून मरणार आहे, त्याच्या पदरामध्ये पैसा पडणार. पन्नास वर्ष राजकारण केलं, मग केलं काय तुम्ही जिल्ह्याचं? शिर्डीला जायला रस्ता नाही आजपर्यंत. गप्पा मारते ते राजकारणाच्या, इकडे येऊन तिथं शिर्डीला नगरपासून शिर्डीपर्यंत जायला खड्डे आहेत सगळे, रस्ता नाही. गप्पा कशाला मारता हो विखे? विख्याचं बिलकुल काही काम नाही आणि विखे ह्यावेळेस दोन लाख मतांनी पडणार आहे.
श्रीगोंद्यात आले की एक नंबरचं लीड विखे पाटलं आपला कुल लंके साहेब.
आप्पासाहेब शिंदे. लोकशाही मार्गाने इलेक्शन होण्यानंतर मोदी सरकारने जी कामं केलीत देशहितासाठी, याच्यासाठी सरकारच्या बाबतीत थोडंसं शेतकऱ्याच्या बाबतीत नाराजी आहे. मग कांद्याचे बाजारभाव असतील, टमाट्याचे मध्यंतरी बाजारभाव असतील किंवा ऊसाचे काही इथेनॉलच्या मध्ये प्रश्न निर्माण झाला. परंतु बाकीचे जागतिक लेवलवर जर पाहिलं तर मोदींनी देशाची मान निश्चित उंचावलेली आहे. आणि तसं पाहिलं तर या ठिकाणी सुजय दादा आणि लंके साहेब यांच्या ह्या दोन्ही ने मातब्बर नेत्यामध्ये फ निवडणूक लढत आहे. तसं पाहिलं तर विखेंनी विखेवर वैयक्तिक नाराजी नाही कोणाची, किंवा विखेंनी काम केलं नाही किंवा असे नाराजी नाही, पण सरकारच्या दृष्टीने जी नाराजी त्याचा थोडाफार परिणाम विखेला भोगावा लागलेला आहे. आणि लंके तसा चारित्र्यसंपन्न माणूस आतापर्यंत त्यांच्या ह्याच्यात असल्यामुळं लंकेचं थोडंसं पारडं त्या ठिकाणी, आणि दुसरा इफेक्ट थोडासा जरांगेचा इफेक्ट जरांगे जे पॅटर्नमध्ये राबवला गेला त्याचाही थोडाफार इफेक्ट त्याचा फायदा लंके साहेबाला थोडासा होऊ शकतो. कारण की भाजप सरकारवर हे जरांगेची किंवा मराठी लॉबी थोडीशी नाराज असल्यामुळं लंकेचं पा पारडं जड म्हणता येणार नाही, परंतु त्याच्या बाजूला थोडंसं झुकलं जाईन असं एक सर्वसाधारण माझं मत आहे. परंतु मोदी सरकारच्या बाबतीत मोदीवर नाराजी नाही, पण या शेतकरी जे नाराज आहे ते फक्त शेती शेतीच्या मालाचे जे भाव आहेत ते भाव थोडेसे या सरकारने धरसोड केल्यामुळे थोडंसं शेतकरी नाराज आहे. तसं पाहिलं तर लढत अगदी तुल्यबळ आहे.
मत का द्यायचं, कमळाला मत का द्यायचं, हा एक मोठा प्रश्न आहे. विखे पाटलांनी मागे सभा घेतली पारगावमध्ये, त्यावेळी सांगितलं की बाबा आम्ही रस्त्याच्या कामाला गे लोणी गेटवर तीन कोटी मंजूर केले. रस्ता उकारला, किती दिवस आधी खांदून ठेवला, तीन वर्ष लोकांनी ती धूळ सहन केली. त्याच्यानंतर सांगायची गरजच नव्हती की बा आम्ही निधी टाकला, ते तुमचं कामच होतं ना. आज श्रीगोंदा तालुक्यात कुकडीचं पाणी आलेलं नाही, आज पिकं जाळण्याच्या मार्गावर येतं. तुम्ही पाण्यासाठी काय करताय? तुम्ही कोणत्या सभेत तो पाण्याचा प्रश्न मांडला का आतापर्यंत? त्या कनरवाळा जो रस्ता खांदून ठेवला होता, किती लोक माझ्या हिशोबाने पन्नास लोकांचा मृत्यू झाला. काय केलं खासदार म्हणून यांनी? एखादं काम सांगावं ना. मग लंकेनला मत का द्यायचं याचे हजार कारणं सांगता येतात. विखेनला मत का द्यायचं हा महत्त्वाचा विषय.
तुकडे कारखान्याचे पेमेंट अडवले लोकांचे.
महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.